Kolhapur आतील केआयटी कॉलेजमध्ये 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी राष्ट्रीय स्तरावरील पायोनियर तांत्रिक स्पर्धा आयोजित करण्यात आल्या आहेत. या स्पर्धेत देशभरातून 3000पेक्षा अधिक विद्यार्थी सहभागी होणार आहेत, अशी माहिती प्राध्यापक शिवांजली पाटील आणि अमित वैद्य यांनी Kolhapur आत पत्रकारांशी बोलताना दिली.
Kolhapur आतील केआयटी कॉलेजमध्ये शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांच्या तंत्रज्ञानविषयक संकल्पनेला प्रोत्साहन देण्यासाठी दरवर्षी कॉलेजच्या वतीनं पायोनियर ही राष्ट्रीय स्तरावरील तांत्रिक स्पर्धा गेली 27 वर्ष भरवण्यात येते. यावर्षी 22 आणि 23 फेब्रुवारी रोजी संस्थेच्या प्रांगणात ही स्पर्धा होणार आहे. स्पर्धेचं उद्घाटन पुण्यातील कॉग्निजंट कंपनीच्या HR manager Shilpa Mahajani यांच्या हस्ते आणि कौस्तुभ ठाणावाला, मुस्कान चितलांजिया यांच्या प्रमुख उपस्थितीत होणार आहे. या स्पर्धेसाठी 5 लाख रुपयांपर्यंतची पारितोषिकं विजेत्या स्पर्धकांना देण्यात येणार आहेत, असं प्राध्यापिका शिवांजली पाटील आणि अमित वैद्य यांनी सांगितलं. या स्पर्धेत 3300 विद्यार्थी संपूर्ण देशभरातून सहभागी होणार असल्याचंही सांगण्यात आलं. पत्रकार परिषदेला डॉक्टर मोहन वनरोट्टी, गिरीश देसाई, अश्विनी शिंदे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.